दोन हजार वीस साल उजाडलं ते कोरोना व्हायरसच्या भीतीनं. पुढची तीन वर्ष संपूर्ण जग त्याच कोरोनाच्या भीतीखाली जगत होतं. लाखो लोकांचा बळी या कोरोनानं घेतला. आता दोन हजार पंचवीस साल उजाडलेलं आहे. मात्र नव्या वर्षात चीनमध्ये अजून एका व्हायरसने धुमाकूळ घातलाय. चीनमधली परिस्थिती पाहून भारतासह संपूर्ण जगालाच धडकी भरली आहे. नेमकं काय घडतंय चीनमध्ये पाहूयात. चीनमध्ये कोरोनापेक्षा भयंकर व्हायरस. चीनच्या रुग्णालयात पुन्हा रुग्णांच्या रांगा. कोरोना किंग चीनच्या दवाखान्यात पाय ठेवायला जागा नाही. चीनमध्ये पुन्हा मृत्यूचं तांडव. कोरोनानंतर एचएमपीव्ही व्हायरसचा धुमाकूळ. कोरोनाची दहशत सहन केलेल्या नागरिकांनो सावधान. कोरोनापेक्षा भयंकर व्हायरसचा सामना करण्यासाठी तयार राहा. बरोबर तीन वर्षांनंतर चीनमध्ये आणखी एक नवा व्हायरस आलाय. या व्हायरसचं नाव आहे एचएमपीव्ही व्हायरस. हा एचएमपीव्ही व्हायरस इतक्या वेगानं चीनमध्ये पसरलाय की इथल्या रुग्णालयात सध्या कधीही न संपणाऱ्या रुग्णांच्या रांगा.